हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. निंदकाचे घर असावे शेजारी असं आपल्या संतांनी म्हटलं आहे. पण असं का बरं, याचा कधी विचार केलात का? तर याचबद्दल आपण आज थोडंफार बोलणार आहोत. बघा, निंदा करणं हे तर चुकीचंच आहे, वाईट गोष्ट आहे. कोणीही कधी दुसऱ्यांची निंदा करू नये. याचं कारण असं की आपण जेव्हा दुसऱ्यांची निंदा करतो तेव्हा ती निगेटिव्हिटी आपल्याकडे येते. आणि असं म्हणतात ना, जेव्हा आपण समोरच्याकडे एक बोट करतो, चार बोटं आपल्याकडे असतात. त्यामुळे आपण दुसऱ्यांची निंदा करू नये, जेणेकरून आपले आपलं मन जे आहे ते अशांत होतं किंवा आपल्या मनामध्ये नकारात्मकता वाढत जाते. त्यामुळे दुसऱ्यांची निंदा करू नये. पण जर का कोणी आपली निंदा करत असेल तर काय करायचं? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जर समोरचा व्यक्ती आपली निंदा करतोय तर तो काय म्हणतोय, त्या चुका आपल्यामध्ये आहेत का हे आपण आधी शोधून काढायचं आहे. त्या जर चुका आपल्यामध्ये असतील तर त्या सुधारायच्या आहेत. आणि जर तसं नसेल, म्हणजे तो उगाचच आपली आपल्या चुका दाखवत असेल किंवा आपल्याबद्दल वाईट बोलत असेल, मग तर आपल्याला चिंता करायची काहीच गरज नाही. कारण की ते त्याचे विचार आहेत. तो तसं म्हटला, एखादा आपल्याला गाढव म्हटलं म्हणून आपण गाढव होत नाही. तर ते त्याचे विचार आहेत, ते त्याच्याजवळ राहतात. असं म्हणतात की जर समोरच्याने आपल्याला काही दिलं, शिव्या दिल्या, पण आपण त्या घेतल्याच नाही तर त्या आपल्याकडे येत नाहीत, त्या परत त्याला रिटर्न जातात. जसं फुटबॉल आपण किंवा बॉल भिंतीवर मारल्यानंतर तो पुन्हा रिटर्न आपल्याकडेच येतो. तसंच जर एखाद्याने आपल्याला शिव्या दिल्या किंवा वाईट आपल्याबद्दल बोललं, आपण ते जर घेतलंच नाही तर ते पुन्हा त्याच व्यक्तीकडे जातं. त्यामुळे जर आपली काही चुकी नाही आणि उगाचच आपल्याला कोणी त्रास देत आहे तर मग तर अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करणे सगळ्यात जास्त चांगला हा उपाय आहे, त्याचा सोल्युशन आहे. पण बऱ्याचदा काही लोकं तटून राहतात, म्हणजे असं मला बोललं ना भिडतात, म्हणजे आता असं मला बोललं तर मग मी पण त्याला दाखवते, मी असं केलं नाही, मला असं का बोललं असं. तर तुम्ही जास्त स्पष्टीकरण द्यायला गेलात ना तर त्याच्यात तुमची एनर्जी जास्त वेस्ट होते आणि उगाच स्ट्रेस येतो. त्यापेक्षा जर तुला असं वाटतंय ना तर ते तुझे विचार तुझ्याजवळ ठेव, मी तर तसं नाही आहे ना, मला कोणालाही स्पष्टीकरण द्यायची गरज नाही असं म्हणून स म्हणजे त्या गोष्टींपासून आपण दूर व्हावं. आणि आपली जी ती एनर्जी जी आपण त्याला वाद घालण्यात, त्याच्याशी त्या व्यक्तीशी वाद घालण्यात खर्च करणार आहोत, ती एनर्जी एखाद्या चांगल्या कामामध्ये लावून आपण स्वतःची ग्रोथ, स्वतःची प्रगती करून घेऊ शकतो. तर बघा, निंदकाचे घर असावे शेजारी असं का म्हटलं जातं? तर आपल्याला जर कोणी असं म्हटलं की तू असं नाही, असं करायला हवं होतं, किंवा तुला काय जमतंय, तुला काय, तू काय करून दाखवणार, तुझ्यात हिंमत आहे का, तुझी लायकी आहे का, असं वगैरे आपल्याला कोणी म्हटलं तर आपल्याला कसं एकदम असं एकदम असं वाटतं की आता मी याला हे करूनच दाखवणार. मला असं बोलला हा की मी हे करू शकत नाही, एखादं काम आपण म्हटलं ना की कोणी आपल्याला की तू हे करू शकत नाही, तर आपल्याला वाटतं मी करू शकत नाही, का करू शकत नाही, मी आता हे करूनच दाखवणार. तर एक मोटिवेशन म्हणाल ना, ते कुठेतरी आपल्याला या गोष्टींमुळे मिळतं की एखादा जर आपल्याला काही म्हटलं की तुझ्या तेरे बस का नाही आहे, तेरे से नहीं हो सकता, तू नहीं कर सकता, तुला हे जमूच शकत नाही, तुझी लायकीच नाही ते सगळं करण्याची, तर मग त्यामुळे आपल्याला एक मोटिवेशन मिळतं आणि आपण असं म्हणतो की आता तू जे बोललास ना मी हे खोटं करून दाखवेन आणि मी माझी काय लायकी हे मी तुला दाखवून देतो वगैरे, असं म्हणून आपल्याला इतकं मोटिवेशन येतं जे तुम्ही कितीही motivational स्पीच ऐका, म्हणजे motivational जे व्हिडिओज वगैरे ते आपण बघतो, ते बघून जितकी तुम्हाला एनर्जी येणार नाही किंवा जितकं मोटिवेशन मिळणार नाही ना, ते एखाद्या निंदकाच्या निंदा केल्यामुळे तुम्हाला मिळू शकतं आणि त्यामुळे आपली प्रगती होते. आणि हेच सगळ्यात मोठं मोटिवेशन आहे की आपल्याला एखादं काम करण्यासाठी उत्साहित करतं, जे की आता हे मला करायचंच आहे, मला हे करूनच दाखवायचं आहे, असं जे आपल्याला हवं असतं. की आपल्याला बऱ्याचदा काय होतं की कुठली काम करायचं असेल तर कंटाळा येतो, आळस येतो, ते करण्याची इच्छा खूप असते पण आपल्याला तेवढी एनर्जी नसते. पण ज्यावेळेस आपल्याला कोणी असं आपली जागा दाखवतं किंवा आपल्याला असं म्हणतं की तुला हे जमणार नाही, त्यावेळेस आपल्याला कुठून उत्साह येतो माहिती नाही, पण खूप आपल्याला असं एनर्जी येते ना, आपण ते अगदी उत्साहाने काम करतो, मन लावून करतो आणि त्यामुळे आपल्याला प्रगती होते आपली, म्हणजे त्या कामात आपल्याला यश मिळतं. आणि जर तुम्हाला कोणी बोलणारं नसेल तर तुम्हाला ते कुठेतरी हां करू, आज करू, उद्या करू, आणि तो उत्साहच आपल्याला मावळतो. तर त्यामुळे निंदकाचे घर असावे शेजारी. आता बघा, आपली लोकं जी असतात, जवळची लोकं असतात, ती बऱ्याचदा काय होतं की आपल्याला चुका आपल्याला सांगत नाहीत, म्हणजे त्यांना असं वाटतं की अरे कसं सांगू, समोरच्याला वाईट वाटेल असं वगैरे पण वाटतं, त्यामुळे मग ते सांगत नाही. पण जे दुसरे लोकं आहेत ना, जे निंदा करणार, ते आपल्या चुका सांगून देतात आणि त्यामुळे बिनपगारी मी म्हणते ते काम करत असतात, कारण की आपल्या चुका शोधण्याचं काम त्यांना पगार मिळत नसतो तरी पण ते करत असतात. आणि त्या चुका आपण सुधाराव्या, म्हणजे त्यांना त्यांच्याशी उगाच भिडण्यापेक्षा आपण त्या ज्या चुका आहेत आपल्या त्या सुधारून आपली प्रगती करून घेऊ शकतो. त्यामुळे असं नाही आहे की आपल्याला सगळ्यांनी चांगलंच म्हटलं पाहिजे, आपलं सगळं गुढी-गुढी सगळ्यांनी आपल्याला म्हटलं पाहिजे, असं अजिबात नाही आहे. जेव्हा आपल्याला कोणी नावं ठेवतं किंवा आपल्याला कमी लेखतं, तुला हे जमणार नाही असं म्हणतं, तेच खरं आपल्या प्रगतीचं कारण आहे आणि ते आपली प्रगती होण्यासाठी खूप मोठं कारण असू शकतं. बघा, जावा जावा असतील, म्हणजे आता एक मी तुम्हाला एक्झाम्पल देते, फॉर अन एक्झाम्पल, जर एखाद्या घरात जावा जावा असतील आणि त्यांच्यामध्ये भांडणं असतील, म्हणजे खूप अगदी आपण म्हणतो की भावकीमध्ये जशी भांडणं असतात तशी, आणि त्या शेजारी शेजारी राहत असतील तर एकमेकांची ईर्ष्येवर ते कसं संसार करत असतात. हिने फ्रीज आणला तर मी पण फ्रीज आणणार, हिने टी व्ही घेतला तर मी पण घेणार, म्हणजे तुम्हाला कुठेतरी ते मोटिवेशन मिळतं. ईर्ष्या करू नये, ईर्ष्या करणे ही पण चुकीचीच गोष्ट आहे, पण कुठेतरी तुम्हाला असं वाटतं त्याने ते केलं ना तर मी पण हे करणार, आणि यामुळे आपली प्रगती होते. किंवा हा व्यक्ती आपल्याला असं म्हटलं होतं की तुला हे जमणार नाही तर मग मी ते करूनच दाखवणार, तर ही जी आपल्याकडे एनर्जी येते ती फक्त निंदकांमुळे येते. त्यामुळे निंदकाचे घर असावे शेजारी असं संतांनी म्हटलेलं आहे. शेजारीच का असावं, तर दररोज निंदा केलेली वगैरे आपल्याला ऐकायला मिळावी ना, त्यामुळे मग शेजारीच असावं. जर तो निंदक तुम्हाला कधीतरी वर्षा दोन वर्षातून भेटला तर तितका इम्पॅक्ट आपल्यावर पडत नाही. अजून एक असंच एक्झाम्पल आहे. आम्ही आधीच्या घरात जिथे राहायचो ना तिथे आमच्या एक शेजारी होती आणि तिचं माझं चांगलं जमायचं, म्हणजे आम्ही फ्रेंड्स होतो. पण तिचं कसं असायचं की तुझ्याकडे काय केलंस म्हणजे तू आज जर पुरणपोळी केली तर उद्या मी पुरणपोळी करणारच, किंवा तू आज जर मसाले भात केला, बिर्याणी राईस वगैरे काय बनवलं तर मग उद्या मी बनवणारच, असं तिचं एक कॉम्पिटिशन असायची माझ्यासोबत. आणि मला ते जाणवायचं की असं आहे. इव्हन जर मी आज बेडशीट धुतले, म्हणजे बेडशीट वगैरे किंवा पडदे वगैरे मी आज धुवून सुकत घातले, हे तिने बाहेर बघितलं, दुसऱ्या दिवशी लगेच ती बेडशीट वगैरे सगळं धुवून स्वच्छ करून ठेवणार. तर यामुळे कुठेतरी आपण एकमेकांचं बघून शिकत पण असतो किंवा आपल्याला तसं वाटतं अरे ह्याने हे केलं आपण पण करूया, ह्याने हे केलं आपण पण ते करूया, असं एक आपल्याला मोटिवेशन आपल्याला मिळत राहतं. आणि आजकाल कुठलंही काम करायचं असेल तर लोकांना मोटिवेशनचीच गरज पडते की एखादा व्हिडिओ बघा, मोटिवेट व्हा, मग ते काम करायला जा, असं सगळं झालंय. पेशन्स तर फारच कमी झाले आहेत की एखादं तुम्ही काम करताय तर त्याला थोडासा वेळ द्या, सतत ते काम कंटिन्युटीमध्ये करत राहा तर तुम्हाला यश मिळेल. हे सगळं नाही आहे आता फक्त प्रत्येक गोष्टीला झटकीपट लगेच रिझल्ट बघायचा असं लोकांना आता वाटतं. तर त्यामुळे कुठेतरी मग थोडं यश आपल्यापासून लांब जातं. म्हणजे बघा आपण जर दहा झाडं लावली आणि आज याला पाणी घालायचं, उद्या त्याला घालायचं, परवा त्याला घालायचं, असं केलं तर एकही झाड येणार नाही. पण एकाच झाडाला जर तुम्ही व्यवस्थित त्याचं संगोपन केलं तर ते खूप मोठं होऊन तुम्हाला चांगली फळं देऊ शकतं. तर तशाच प्रकारे सातत्य प्रत्येक कामामध्ये हवं आणि थोडेसे पेशन्स हवेत जेणेकरून आपल्याला त्यामध्ये यश मिळेल. आणि हे सातत्य जर आपल्याला टिकवून ठेवायचं असेल तर त्यासाठी निंदकाचे घर असावे शेजारी. त्यामुळेच आपल्या संतांनी ही आपल्याला शिकवण दिलेली आहे. जर का विनाकारण आपली कोणी निंदा करत असेल तर त्याच्याकडे पॉझिटिव्ह दृष्टिकोनाने आपण पाहून आपण स्वतःची प्रगती करून घेऊ शकतो आणि हा सगळ्यात मोठा आपल्या मोटिवेशन आहे. तर तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं आणि तुमच्या शेजारी पण निंदकाचं घर आहे का, मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या अँड ऑलवेज स्टे पॉझिटिव्ह.